हॅलो बोला नमस्कार उमेश भाऊ नमस्कार मी बोलतोय पंढरपूर मधन बोलतोय मी पंजाबला दुकानला होतो होतो आहे सोळा वर्ष मला पोराने दारुपिंग दुकानातल्या पोरांनी हान मार केली मी पंजाब मधल्या पोलीस स्टेशन मध्ये आलोय कुठं कामाला आहे तू पंजाबला कुठला प्रॉपर ही गोंदियाना जिल्हा भटिंडा आहे प्रॉपर कुठला प्रॉपर गोंदियाच आहे का गोनियानाचा आहे तर गारडे गावातला पंढरपूरचा आहे का हा मला आय बाप नाही कोण नाही मला तेवढी मदत करावं पंजाब मध्ये कुठं पंजाब मध्ये गोनियाना मध्ये बठिंडा जिल्ह्यात गोनियाना मध्ये का तस काय मार तुला काय झालं मालक गावाला मालकात भास हित आहे मग दारू पिऊन उगत बडबड बडबड करायची मला दारू नाही मी म्हणलं मी माळ करे म्हणलं मी काय दारू आणत नाही बाबा मी काय म्हटलं तर डब होत मी माळ करे मला लागला तुझ्याला जवळलं तुझ्या दहा दारू पिऊन नरड दाखतो हे करतोय माझ्या माळा माळा तोडतोय काय म्हणेल ते करतोय या मला म्हणलं ना मला म्हणतो <देज़िण> okay. तुला आई बाप नाही कोण नाही तुझा आता मारून तुला टाकतो काय तू मी लावलं दुकानला आजोबांनी अजोबा नाही किती रुपये महिना आहे तुला मला देते ती किती महिना असं म्हणजे दहा हजार दोन हजार दहा बारा हजार देते ती जाताना तेवढंच जाताना म्हणजे वर्षानं वर्षाला दहा बारा हजार हा कस काय असं असा कोणता पगार काय माहित असंच देते ती आणि शिक्षण बिक्षण करत नाही नाही शिक्षण शिकवायला कोण नाही ना मम्मी पप्पा नाहीत ते लहानपणात वारले मग इकडे येतो इकडे हम्म शिक्षण शिबिर कस येऊ इथं पंजाब ला आम्ही पोलीस स्टेशन मध्ये आलोय दहा वर्ष ते अजून मला घेऊन मारायचे तू काय कर तिकडून डायरेक्ट इकडे ये हम्म हो आपल्या ग्रुप तर्फे आपण शिक्षण शिकवू तुला हम्म होय होय तेवढं काय मी करा बघा आई बाप नाही तू मला तेवढं माझं इथं ना रुख पंढरपूरचा म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलाच आहे ना हा मला काय मी काय पण इथून मी कसा येऊ आता पैसे नाही ते काय नाही ते यायला तुझ्याकडे असेल ना फोन पे गुगल पे काहीतरी फोन पे गुगल पे काहीतरी असेल ना पैसे पाठवतो तू काय कर इकडे आजोबाला विचार तुझ्या मी येतो म्हणा इकडे म्हटलं उमेश भाऊला फोन कर म्हणलं उमेश बावला तर मग आजोबा म्हणलं मी तुला न्यायला येतो पैशाची काहीतरी अडजस्ट करून पण आता कोण गावात द्यायचं पैसे तर मग मी उमेश बाबुला कुठं मी तुम्हाला तेव्हा एकदा बी केलता फोन तुम्ही म्हंटलं बाई आम्ही महागाई करतो मी कामात आहे काय बी करा उमेश बाबू माझं बी तुला रुख माहिती तुम्ही तुमच्या पाया पडतो आहे बाबा उन्ही असा तेव्हा इथून तेवढं मला न्यायला बी आवडतंय रडू नको मला ते ऐक ना ऍड्रेस आहे ना मला मी एस एम एस कर बरं एस एम एस मी तिथल्या मुलाला पाठवतो विचारतो मला ते कुठे आहे मला पण तिथली एवढी माहिती नाहीये आ, हो जिल्ला जिल्ला तालूका, तालूका मी बीन म्हणजे मला नाही शिक्षक म्हणून माझ्याकडे फक्त मला जिल्हा आणि तालुका टाक मला भटिंडा जिल्हा आहे जिल्हा आणि तालुका कोणता तालुका तालुका माहित नाही मी गोनियानात आहे भटिंडा मध्ये गोनियाना गोनियाना ना बर ठीक आहे एक ना मला गुगल पे फोन पे पाठव नंबर मग तुला पेमेंट पाठवतो तू तिथून निघून या कोणी यायला पैसे नाही पैसे पाठवतो ना तुला पैसे पाठवतो ना मग आता मग आजोबाच्या खात्यावर पाठव तुम्हाला नाही वाटत असलं मी तुम्हाला सगळं मी कुठं आहे कुठं नाही तुम्ही चौकशी करा मग मला नाही पैसे पाठवतो तुला पैसे पाठवतो फक्त तू आगाऊपणा करू नको ड्रिंक वगैरे करू नको मी हा दारू वगैरे पेत नाही ना तू नाही मी माळ लहानपणापासून बरं ठीक आहे टेन्शन नको घेऊ तुम्ही का मग तुम्हाला मी देऊ का आजोबाचा नंबर तो आजूबाला दी तू नंबर हाँ चल दे दे हाँ काय भी करो मेरे बाबू तुम जब पाय या पढ़ तू अभी हाँ हाँ हा। टेंशन हाँ टेंशन क्यों ना को हम्म ना है हाँ ठीक है फोन कर मत हाँ जी मेरी ना अभी बात हुई है उनसे हाँ जो वहाँ पे मुलाज़म ना मैंने उनसे बात की है वो बोल रहे हैं कि इस लड़के ने उसकी रिपोर्ट कराई है आके जिसने उसके साथ मारपीट की है जहाँ पे वो काम करता था क्या किया

भी अभी उसको बुलाएंगे जिसने उसको मारा है पूछते हैं क्यों मारा है क्या बात हुई है जितने भी उसके पैसे पूछे हैं जो भी बनेगा वो हम दिलवा के या तो हम उसको पटाले भेज देंगे नहीं फिर उसको महाराष्ट्र की ट्रेन बिठा देंगे हाँ, उसको हेल्प करिए अपना ग्रुप का बच्चा है वो हाँ, मैंने मैंने बोला है उसको मैं कही मेरा मैं मेरे रिलेटिव है खास है मेरे इस हाँ। बच्चे का ध्यान रखना भी चाय पानी जो भी पिलाओ उसको अगर है

हाँ मैं पैसे के उसको भेज दूंगी ठीक है ज़्यादा मत दो पैसे खाली उसको इधर आने के लिए पेमेंट देना उसको ज्यादा पेमेंट मत देना नहीं जितने भी चल दो चार हजार जो हाँ, भी उसको चाहिए होंगे मैं दे दूंगी हाँ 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 ठीक है ठीक है ठीक है ओके थैंक यू ओके, ओके। वेलकम